मोबाईलवरून सर्टिफाय फॉर्म चेक कसा करायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. ज्यांचे फॉर्म सर्टिफाय झालेले आहेत किंवा ज्यांचे फॉर्म Draft copy मध्ये आहेत ते सर्टिफाय करायचे आहेत, हे जर जाणून घ्यायचं असेल मोबाईलवर सुद्धा हे तुम्ही पाहू शकता. ते कशा पद्धतीने पाहू शकता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचे SEBC प्रवर्गातील उमेदवारांनी नॉन क्रिमिनल एस करायचे आहे अशांसाठी मात्र या ठिकाणी सुविधा बंद केलेली आहे. आता मात्र ती सुविधा चालू नाही आहे. आता फक्त उद्यापासून 8 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत मित्रांनो फक्त Draft copy ज्यांची आहे त्यांना सर्टिफाय करायची आहे, त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध आहे. ते आता कशी करायची आहे किंवा ते मोबाईलवर आपण कसं चेक करू शकतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्च ब्राउझरमध्ये मोबाईलवर पुढीलप्रमाणे तुम्ही लिंक टाकायची आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ती लिंक पाहू शकता आणि या ठिकाणी ती लिंक टाकल्यानंतर तुम्हाला पवित्र पोर्टलचं पहिलं पेज लॉग इन होण्यासाठी जे आहे ते ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा जो सिलेक्ट रोल म्हणून जो ऑप्शन असेल त्यावर तुम्ही गेल्यानंतर ॲप्लिकंट म्हणून तुमचा जो ऑप्शन आहे सिलेक्ट रोल टॅबमध्ये ॲप्लिकंट रोल तो तुम्ही तुमचा निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर या ठिकाणी बघा युजर ID म्हणून त्यानंतर तुमचा टेट क्रमांक तुम्ही टाकायचा आहे. तुमचा जो टेट बैठक क्रमांक होता तो तुम्ही युजर ID म्हणून टाकल्यानंतर त्यानंतर पुढे त्यानंतर पासवर्डवर क्लिक केल्यावर तुम्हाला पुढील प्रमाणे सूचना येईल आणि you have verified your basic information so you are not eligible for log in अशा प्रकारची सूचना येईल मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला. याचा अर्थ असा होईल की तुम्ही तुमचा फॉर्म हा सर्टिफाय झालेला आहे, Draft copy मध्ये नाही आहे. त्यामुळे ज्यांचा फॉर्म सर्टिफाय झालेला आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी मोबाईलवरून तुम्ही ही पटकन छोटे एक 5 मिनिटांमध्ये अशी कृती करू शकता. मित्रांनो, पवित्र पोर्टलविषयी आणखीन अशी अपडेटसाठी, शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.